घरात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी गुप्त उपाय. एक. धन हे धन लपाहून वाढते, त्यासाठी तिजोरीत पैसा दिसेल असा आरसा लावावा. जसे श्री तिरुपती बालाजीच्या मूर्ती समोर व पैशांच्या हुंडी समोर आरसा आहे. आज भक्त व पैसा येण्याच्या तुलनेत तिरुपती बालाजी विश्वात अव्वल स्थान आहे. आरसा हा दक्षिण दिशेला तोंड करून असू नये. दोन. धनाची देवता कुबेराचा वास उत्तर दिशेला असतो, त्यामुळे आपली तिजोरी ही नैऋत्य दिशेला असली पाहिजे. तिजोरीत पैसा किंवा धनाची वाढ करण्यासाठी कोणत्या शुभ वस्तू ठेवाव्यात ते पाहू. तीन. श्री महालक्ष्मी यन्न व श्री विष्णूंची प्रतिमा व श्री यन्न, श्री कुबेर यंत्र, कुबेर मूर्ती तिजोरीत उत्तर दिशेला तोंड करून ठेवावी. दोन. गजलक्ष्मी ठेवावी. चार. मांजरीचे ज्वार. हे ज्वार म्हणजे मांजर जेव्हा पिल्ल जन्म देते तेव्हा एक पदार्थ बाहेर पडते, त्याला ज्वार असे म्हणतात. हे ज्वार लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचे असते. पाच. तिजोरीत आरसा, चंदनाचा खोड, सियारसिंग, हातजोडी, इंद्रजाल, कस्तुरी, अत्तर हे सर्व साहित्य लक्ष्मीप्रिय आहेत. या वस्तू तिजोरीत ठेवल्यामुळे तुमचा व्यापार, व्यवसाय, नोकरीत प्रगती होते. सहा. रोज सकाळी घरात श्री विष्णू सहस्त्रनाम व श्री सुक्त म्हणावे किंवा ऐकावे. सात. दर शुक्रवारी सकाळी किंवा संध्याकाळी श्री लक्ष्मी सहित कुबेर म्हणजे तिजोरी पूजा करावी. पूजा चालू असताना गुगुळाचा धूप करावा. श्री लक्ष्मीला प्रिय असा नैवेद्य दाखवून आरती करावी.